काल दिनांक 1 जानेवारी रोजी ट्रान्सपोर्टच्या संपानंतर पेट्रोल व डिझेलसाठी नागरिकांची गैरसोय होत आहे. आज आपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून हे लाईव्ह केलं असून पेट्रोलच्या तुटवड्यामुळे बिडकीन या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होत असून या ठिकाणी आताच एक गाडी पेट्रोलची आली आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ट्रान्सपोर्टच्या संपाचा खूप मोठा परिणाम या ठिकाणी नागरिकांच्या जनजीवनावर झाला आहे. जीवनावश्यक वस्तू मध्ये पेट्रोलचा समावेश असल्यामुळे ट्रान्सपोर्टच्या संपानंतर बिडकीन या ठिकाणी पेट्रोल घेण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रेलचेल बघायला मिळत आहे. पेट्रोलच्या तुटवड्यामुळे दिवसभर पेट्रोल पंप बंद आहे. बिडकीन व परिसरातील 6 ते 7 पेट्रोल पंप बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. ज्यांच्याकडे स्वतःची गाडी व स्वतःचा ड्रायव्हर उपलब्ध आहे असेच पेट्रोल पंप सध्या सुरू आहे. त्यातीलच बिडकीन या ठिकाणी नजदीक असलेल्या या पेट्रोल पंपवर पेट्रोल भरण्यासाठी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. आत्ताच या ठिकाणी एक पेट्रोलची गाडी आल्यामुळे या ठिकाणी पेट्रोल उपलब्ध झाले आहे. तरी आपण आजूबाजूचे नागरिक असाल तर आपण बिडकीन पेट्रोल पंप MSEB बोर्डाजवळ येऊन पेट्रोल भरू शकता. या ठिकाणी नागरिकांना पेट्रोल आल्याची बातमी मिळताच या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेट्रोल पंपाकडे धाव घेतली आहे. दिवसभर जनजीवन पेट्रोल अभावी विस्कळीत झाले होते. ट्रान्सपोर्टच्या संपामुळे लोकांच्या जनजीवनावर मोठ्या प्रमाणात पडसाद उमटले असून त्यातीलच बिडकीन या ठिकाणचे हे दृश्य असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी पेट्रोल खरेदीसाठी गर्दीच गर्दी केली आहे. या ठिकाणी रांगेमध्ये उभा राहून मोटार वाहक पेट्रोल भरताना आपल्या समोर दृश्य दिसत आहे. ट्रान्सपोर्टचा परिणाम बिडकीन या ठिकाणी बघायला मिळत आहे. ज्या ठिकाणी स्वतःचे वाहन व स्वतःचे ड्रायव्हर आहे असेच पेट्रोल पंप सध्या सुरू आहे व पेट्रोलाअभावी लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आलेले पेट्रोल अवघ्या तास दोन तासामध्ये टँकरचे टँकर संपून जात आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. इतर पेट्रोल पंपला आपले स्वतःची गाडी व ड्रायव्हर नसल्यामुळे ते पेट्रोल पंप पेट्रोल आणण्यास असमर्थ होत आहे. त्यामुळे जे पेट्रोल पंपावर स्वतःची गाडी व स्वतःचे ड्रायव्हर उपलब्ध आहे असेच पेट्रोल पंप सध्या सुरू आहे. तो पेट्रोल पंप देखील थोड्याच वेळामध्ये रिकामा होऊन नागरिकांची गैरसोय होत आहे. हे दृश्य बिडकीन या ठिकाणचे असून ट्रान्सपोर्टच्या संपानंतर या ठिकाणी जनजीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम बघायला मिळत आहे. या ठिकाणी पेट्रोल खरेदीसाठी लोकांनी रांगाच रांग लावले आहे व जनजीवन विस्कळीत झाले आहे. हे लाईव्ह दृश्य बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. सरकारने जो नियम काढला आहे ट्रान्सपोर्ट संदर्भात, ज्यामध्ये मालक ड्रायव्हरच्या लायसन धारक मालकाकडून जर एखादी जीवितहानी झाली तर त्याला जीविताच्या कुटुंबास 7 लाख रुपये रोख दंड व 10 वर्ष कारावास या निर्णयामुळे ट्रान्सपोर्टने संप पुकारला होता. त्यामधूनच या ठिकाणी पेट्रोलचा तुटवडा निर्माण झाला, तसेच डिझेलचा देखील तुटवडा निर्माण झाला. त्या अनुषंगाने बिडकीन व परिसरातील सर्वच पेट्रोल पंप बंद आहे. फक्त बिडकीन MSCB बोर्डाजवळील हा एक पेट्रोल पंप सुरू आहे. हे लाईव्ह दृश्य बिडकीन या ठिकाणचे असून या ठिकाणी पेट्रोल पंपासाठी पेट्रोल खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळत आहे. पेट्रोल आले ही बातमी मिळताच परिसरातील खेड्यापाड्यातील लोक या ठिकाणी पेट्रोल खरेदीसाठी येत आहे. हे लाईव्ह दृश्य बिडकीन या ठिकाणचे असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक पेट्रोल खरेदीसाठी रांगेमध्ये उभे असलेले दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. आपण कमेंट करून नक्की सांगा की आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या ट्रान्सपोर्टच्या संपानंतर पेट्रोलचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यातीलच बिडकीन या ठिकाणी हे दृश्य असून फक्त एकच पेट्रोल पंप सुरू असल्यामुळे व त्याचे पेट्रोल देखील आताच एक गाडी आल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे. सरकारच्या निर्णयानंतर ट्रान्सपोर्ट मालक चालक हे संपावर गेलेले आहे. त्याचेच परिणाम म्हणून बिडकीन या ठिकाणी पेट्रोल खरेदीसाठी झुंबड पडली आहे व लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. हे लाईव्ह दृश्य बिडकीन या ठिकाणी आहे.
500 रुपये, 500 रुपये कार्ड बंद आहे त्याच्यामुळं.
नाही ना, कॅश.
घरी गेलो पेट्रोल टाकलं खाना पेट्रोल टाकायचं 200 रुपये तरी असं असं मग घरी गेला.
बिडकीन या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केले आहे. एक मिनिट, कॅमेरा धरा.
200 घरी गेला.
200. बिडकीन या ठिकाणी आपण हे लाईव्ह प्रक्षेपण बघत आहात. ट्रान्सपोर्टच्या संपानंतर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गैरसोय होत आहे व आपण जर आजूबाजूच्या खेड्यावरून हा व्हिडिओ बघत असाल तर आपण बिडकीन या ठिकाणी आताच पेट्रोलची गाडी आली आहे व या ठिकाणी पेट्रोल उपलब्ध आहे. आपण या ठिकाणावर येऊन पेट्रोल भरू शकतात हे आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. तसेच आपण जर हा व्हिडिओ महाराष्ट्रातून कुठल्याही कोपऱ्यातून बघत असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात. ट्रान्सपोर्टच्या संपानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी पेट्रोल खरेदीसाठी गर्दी केली आहे. या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला बघायला मिळत आहे. बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण असून या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होत आहे. ट्रान्सपोर्टच्या निर्णयानंतर पेट्रोलचा तुटवडा या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या जनजीवनावर याचा परिणाम आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी डिझेल, पेट्रोल व इतर इंधन खरेदीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. ज्या पेट्रोल पंप चालकाकडे स्वतःचे वाहन व ड्रायव्हर आहे अशाच पंपावर सध्या पेट्रोल मिळत आहे. तेवढेच होते 200. हां. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन या ठिकाणावर असून आताच या ठिकाणी पेट्रोलची एक गाडी आली आहे. त्यामुळे या ठिकाणी पेट्रोल सध्या उपलब्ध झाले. त्यामुळे लोकांनी पेट्रोल खरेदीसाठी एकच झुंबड या ठिकाणी केले आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन या ठिकाणावरून असून आपल्याला येथील ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी निर्माण झाली आहे.
शासनाचा निर्णय योग्य की चूक हा विषय नंतरचा आहे, परंतु तत्पूर्वी सर्वसामान्य लोकांच्या जनजीवनावर याचा किती मोठा परिणाम होतो हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. ट्रान्सपोर्टचे चालक मालक यांनी पुकारलेल्या संपानंतर बिडकीन या ठिकाणी सर्वच पेट्रोल पंप बंद पडले आहे. फक्त एकाच पेट्रोल पंपावर एक गाडी सध्या आल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेट्रोलचा तुटवडा निर्माण झाला आहे. तसेच डिझेलचा देखील तुटवडा निर्माण झाला आहे. आपण बघू शकता, डिझेलसाठी देखील या ठिकाणी गाड्या लाईनमध्ये थांबलेल्या आहे. जीवनावश्यक वस्तूमध्ये पेट्रोल व डिझेलचा समावेश असतो व याच्या अभावी इतर ऑफिस असेल किंवा इतर कुठल्याही वाहन असेल ते चालवण्यासाठी पेट्रोलची गरज असते. त्यामुळे या ठिकाणी जसे लोकांना बातमी मिळत आहे की या ठिकाणी पेट्रोल उपलब्ध झाले, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांनी पेट्रोल खरेदीसाठी एकच झुंबड उडवली आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन या ठिकाणावरून असून या ठिकाणी पेट्रोलसाठी अक्षरशः रांगेमध्ये लोकांना उभे राहावं लागत आहे. बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजी या ठिकाणावरून हे दृश्य असून पेट्रोलसाठी रांगेमध्ये उभे राहण्याची बिडकीनकरांवर वेळ सध्या आली आहे. ट्रान्सपोर्टच्या संपामुळे सर्व प्रकारचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. याचा परिणाम भाजीपाला व इतरही जनजीवनावर झाला आहे. भाजीपाल्याच्या रेटमध्ये मोठ्या प्रमाणात यामुळे महागाई झाली आहे. तसेच पेट्रोल मिळत नसल्यामुळे अक्षरशः आज दिवसभर लोकांना मोटरसायकल लोटत घेऊन जावं लागली व कोणीही पेट्रोलसाठी मदत करत नव्हते, कारण पेट्रोल मिळेल की नाही याची शाश्वती नाही. एखादा टँकर आला तर तो देखील लोक पेट्रोल फुल करत आहेत. टाकी फुल केल्यामुळे इतर लोकांना 100 किंवा 200 रुपयाचे पेट्रोल मिळत नाही व आलेली पेट्रोलची गाडी केवळ 2 ते 3 तासामध्ये संपून जात आहे. असे या ठिकाणी घडत आहे. बिडकीन या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह केलं असून या ठिकाणी पेट्रोल पंपासाठी रांगाच रांग बघायला मिळत आहे. ट्रान्सपोर्टच्या संपामुळे सर्व प्रकारच्या जनजीवनावर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम बघायला मिळत आहे. कुरिअर सेवा असेल किंवा इतर कुठल्याही सेवा असेल तर ती या निर्णयामुळे ठप्प झाली आहे. ट्रान्सपोर्टच्या संपानंतर पेट्रोल पंपावर मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे. पेट्रोलचा शॉर्टेज या ठिकाणी निर्माण झाला आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन. चालेल चालेल, फोन कर मला. बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण असून या ठिकाणी पेट्रोलसाठी रांगा लागल्या आहे. जसा मॅसेज लोकांपर्यंत जात आहे तशी या ठिकाणी गर्दी वाढत जात आहे. लोकांना मॅसेज मिळाल्यानंतर लोक खेड्यापाड्यातून पेट्रोल खरेदीसाठी या ठिकाणी येत आहे व रांगेमध्ये उभा राहून पेट्रोल घेत आहे. शासनाने ट्रान्सपोर्ट व इतर मालकांच्या विरोधात कुठलाही निर्णय दिलेला नव्हता. तो निर्णय सर्वांसाठीच होता. जर एखाद्या वाहनामुळे एखाद्या व्यक्तीचा अगर मृत्यू होत असेल अपघातामध्ये, तर त्या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबांना 7 लाख रुपये, 7 लाख रुपये व 10 वर्षाचा कारावास अशा सुनावणीनंतर ट्रान्सपोर्टचे चालक मालक यांनी मोठ्या प्रमाणात संप पुकारला व त्या संपाचा दुष्परिणाम असा झाला की पेट्रोल गाडी घेऊन येण्यासाठी ड्रायव्हर व मालक तयार नसल्यामुळे पेट्रोलचा तुटवडा निर्माण झाला व महाराष्ट्रातील प्रमुख पेट्रोल हब असलेले मनमाड या ठिकाणावरून पेट्रोल आणण्यास ड्रायव्हर व गाडी चालक तयार नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेट्रोलचा तुटवडा निर्माण झाला व त्याचा परिणाम सर्वसामान्याच्या जनजीवनावर बघायला मिळाला. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण या ठिकाणावरील असून या ठिकाणी अक्षरशः पेट्रोल पंपला बस स्टँडचे स्वरूप आलेले आहे.
आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेट्रोल व डिझेल खरेदीसाठी या ठिकाणी लोक येत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून असून पेट्रोल व डिझेल खरेदी करण्यासाठी प्रथमच या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिक रांगेमध्ये व्यवस्थित शांततेत उभा राहून पेट्रोल खरेदी करत आहे. ट्रान्सपोर्टच्या संपानंतर या ठिकाणी जनजीवनावर मोठ्या प्रमाणात याचा परिणाम बघायला मिळत आहे व सर्वसामान्यांचे जनजीवन विस्कळीत झाले. मी आज दुपारी अक्षरशः कित्येक मोटरसायकल चालकांना मोटरसायकल लोटताना बघितले. पेट्रोल अभावी कोणीही मदत करण्यास तयार नसल्यामुळे सर्वसामान्याचे जनजीवन विस्कळीत झाले. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावर असून या ठिकाणी पेट्रोल पंपाला अक्षरशः बस स्टँडचे स्वरूप आले व लोक एक ते एक एक दोन दोन तास थांबून या ठिकाणी पेट्रोल खरेदी करत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डिझेल व पेट्रोल खरेदीसाठी लोक बऱ्याच वेळापासून प्रतीक्षित होते व एक टँकर आल्यामुळे या ठिकाणी गर्दीच गर्दी सध्या झाली आहे व पेट्रोल खरेदीसाठी झुंबड पडली आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून असून या ठिकाणी सध्या पेट्रोल उपलब्ध झाले आहे. त्यामुळे लोक अक्षरशः घरामधून, खेड्यापाड्यातून बाहेर येऊन या ठिकाणी पेट्रोल खरेदीसाठी येत आहे. ट्रान्सपोर्टच्या संपानंतर लोकांच्या, सर्वसामान्यांच्या जनजीवनावर याचा काय परिणाम झाला हे आपल्याला आज बघायला मिळत आहे. एक ट्रान्सपोर्टच्या संपानंतर देखील किती मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत होऊ शकतं हे आज आपल्याला बघायला मिळालं. कुरिअर सेवा असेल, महत्त्वाचे काही दस्तावेज असतील, पेट्रोल असेल, यासारख्या मोठ्या प्रमाणात वाहतूक करणारे सर्व ट्रान्सपोर्ट चालक मालक युनियन यांनी संप पुकारल्यामुळे या ठिकाणी पेट्रोल व डिझेल खरेदीसाठी लोकांची गैरसोय होत आहे व अक्षरशः रांगेमध्ये उभा राहून लोकांना पेट्रोल खरेदी करावं लागत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरील असून या ठिकाणी पेट्रोल खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक रांगेमध्ये शांततेत उभा राहून पेट्रोल खरेदी करत आहे.
हे आपल्याला अपडेट Krushi Samrudhi News live या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. परिसरातील सर्व प्रकारच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Krushi Samrudhi News live हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.